हा, जाम दमले. आज दिवसभर काम चालू आहे आणि आज आहे सत्तावीस तारीख आणि आता आम्ही मी जस्ट आत्ता वाजलेत काहीतरी पावणे आठ, बापरे. तर आत्ता जस्ट मी त्या ऑफिसमधून आली, सगळा पसारा काढलेला तिकडचा पण, सगळं तिथलं एक एक आता काढायला आजपासून तयारी सुरू करतोय. दोन ते तीनच दिवस आमच्या हातात येत होता आणि तिकडनं सगळं आम्हाला इकडे शिफ्ट करायचं, पण परत ते करून सगळं कामा कामंसुद्धा आहेत ती ॲडजस्ट करायची. तर ते झालं आहे. आता ह्या ऑफिसमध्ये आलो, इथे इन्व्हर्टर वगैरे ॲक्च्युली त्याचं काम चालू आहे. संकल्प दिवसभर फेऱ्या मारतोच आहे. आज दोन तीन कामं होती, ए सी लावतायत, इन्व्हर्टर बसवलं आहे, ए सीचं काम चालू आहे. काय हे स्क्रू ड्रायव्हर. तर बघितलं, असं हे काम चालू आहे. संकल्पसारखं दिवसभर झाला फेऱ्या मारतोय सारखा, तर तो पण आता खूप दमलाय, पण काय पर्याय नाही आता. आई बाबा पण ॲक्च्युली गेलेत निजामपूरला, तर आमचं हे चालूच आहे आता. दोन तीन दिवस आमचे असेच फेऱ्या होत राहणार आहे तिथे. सगळा पसारा पडलाय. आज अठ्ठावीस तारीख आहे. येस, दोन दिवसच राहिले. तर मी आले ऑफिसला नवीन, मला दाखवते. हे त्या ऑफिसचे टेबल आहेत, तिथे आणलेत. पडद्यांचं पण काम चालू आहे.
आता सरप्राईज आतमध्ये बघ.
<laughs> शपथ, लाईट लावला. Oh my God. आणि कसं बसलोय तो. जाम भारी गार्डन मस्त झाले
कलर मस्त आहे ना, हा मी चूज केला.
सिरियसली, जाम भारी आहे. आपल्याला पडद्यांनाच आहे.
हम्म म्हणून तर तसा चूज केला.
ते कसलं भारी झालं. तरी काय करताय?
हा पडदा नको लावायला.
अच्छा, हा ते चाललंय का? होय, ओके ओके.
नको इथे पडदा.
हो पाहिजे. हा. आता आम्ही संध्याकाळची वेळ, काम चालू आहे ॲक्च्युली बाजूच्या रूममध्ये आणि आत्ता पडद्यांचं काम चालू आहे. पडद्यांचे हे हुक आहेत ना ते लावलेत. आणि आमचे टेबल मला जाम आवडले टेबल, खरंच खूप छान झाले. हे असे केलेत. अच्छा पुढे सरकवलं. इथे आता खूप पसारा आहे पण खूप मस्त झालेत. तर आज आणि उद्या आणि परवा तिसरा तीस तारखेपर्यंत आम्हाला सगळं सामान इकडे आणायचं होतं, त्यामुळे माझी थोडीशी धडपड चालली आहे. आज बहुतेक नाईट होईल आमची असं आम्हाला वाट मला तरी वाटतंय. दुपारी जेवण बनवून ठेवलं, जाम एक्साइटमेंट वाढले. हॅपी. हॅलो, आज आहे एकोणतीस तारीख आणि आज ॲक्च्युली आमची घरी Shifting सुरू झाली. सकाळपासून आमचं सगळं कामच चालू आहे. आम्ही पूर्ण इथलं साफसफाई करतोय, इथले टेबल्स वगैरे सगळं काढून दिले. हे अजून वायफाय वगैरे राहिलंय आणि हा सगळा आहे पसारा हॉलमध्ये. हे सगळं आम्हाला त्या ऑफिसला न्यायचं आहे. आणि ही दादाची रूम जाम अस्ताव्यस्त झाली, पूर्ण पसारा. दोन वाजत आहेत, बापरे. आम्ही सकाळपासून सिरियसली काहीच खाल्लं नाहीये. तर संकल्प आत्ता वडापाव आणायला गेला आम्हाला, भंगारवाला आला बहुतेक. तर सगळं वरती खूप पसारा होता, तो आज पहिले काढला आणि भंगारवाल्याला देऊन टाकला. आणि ज्या ज्यांना ज्यांना वस्तू लागणार होत्या त्यांच्यासाठी त्या देऊन टाकल्या आम्ही आणि सगळं सॉर्ट करून टाकलं. तिकडे गेल्यावर आम्हाला जास्त पसारा नको होता म्हणून. <clears throat> तर संकल्प येतोय आता वडापाव घेऊन मस्त. सर्दी झाली एवढ्या ह्याच्यात मला माझं असं होतं की आजारी नाही पडायचं, पण <laughs> संकल्पच झाला आता आजारी पडून दोन दिवसापूर्वी. आणि आता मी कालच आम्हाला ॲक्च्युली खूप सर्दी झाली, तर मला वाटलं ताप वगैरे भरेल, पण नशिबाने नाही भरले. तरी आज माझी थोडीशी एनर्जी डाऊनच आहे, पण ओके. ॲक्च्युली नवीन ऑफिसमध्ये जाण्याची एक्साइटमेंट जरा जास्त आहे, त्यामुळे आजारी पडले का काय असं. आज आणि उद्या तर होईल मस्त Shifting. सगळा पसारा आता आज आज संध्याकाळी ॲक्च्युली आजच खरं तर हातात येणार होतं आमचं ऑफिस, म्हणजे इलेक्ट्रिशियनचं वगैरे कामं आहेत. काल न येता ते आज येतात आणि आज ते पण नाईट मारणार आहेत. तर बघू आता आज बहुतेक रात्री आमचं असं चाललंय की पी सी आज रात्रीच घेऊयात, म्हणजे रात्र किती झाली तरी चालेल, पण <clears throat> ॲटलिस्ट उद्या आपल्या हातात आलं पाहिजे सगळं, असं करू. तर बघूयात आम्हाला. आणि आज तरी लावालाव सगळी कर, आज तर नाहीत मिळणार लावालाव करायला तिकडे जाऊन. तर उद्या अख्खा अख्खा दिवस आहे तो आता तिकडे जाणार आहे. ह्यांना आता सगळं इथे काही टचअप वगैरे करून द्यायचं आहे. कारण खूप हे बघा दाखवते तुम्हाला, बाहेर बहुतेक भंगारवाले आले, ते पण नेत आहेत सगळं. आम्ही सगळा पसारा काढलाय. आजच्या दिवसात सगळं आम्ही इथलं साफ करून जाऊ. स त्या मालकांना पण भेटायचं आहे जाण्यापूर्वी. नाश्ता टाईम. सकाळपासून खाल्लंच नाहीये बिचाऱ्यांनी, आणि मी पण खरं तर. आम्ही जे सकाळी उठलो ते डायरेक्ट आलो. आता नाश्ता करतोय. माझ्या मनात होतं माझा अंड आणला हो माझ्या नवऱ्याने माझा
तुझं मन माझा मन एकच ना.
<laughs> वडापाव या खायला. Good morning. आज लास्ट तारीख, आज तीस तारीख आहे आणि आज आम्ही फायनली इथून मूव्ह होतोय. ॲक्च्युली बाहेर आहे. जो जुना आमचा टेबल आहे तो पाण्याने खराब झालेला आहे, तर तो आम्ही आता डंप करतोय. त्यामुळे जे घंटागाडीवाले असतात त्यांना आम्ही बोलवलं आहे. आणि आज फायनली सगळं इथून मूव्ह होणार आहे. फक्त इथे हे जे दादाचं सगळं सामान आहे ते थोडं काही दिवस इथे ठेवणार आहोत. हॅलो, तो थोडा गडबडी हो. हम्म, तर चलो बसलोय आम्ही. लाईट पण गेले आणि इथलं इन्व्हर्टर काढून नेले, त्यामुळे एवढं गरम होतं ही सगळं चिकचिक. संकल्प गेलाय त्या ऑफिसला, कारण तिथलं साफसफाई झाल्याशिवाय इथलं काहीच सामान हलवता येणार नाहीये, म्हणून आम्ही बसलो दोघी. मॅडम आज आल्यात फायनली, आज खूप दिवसांनी आले. ती साफ जेव्हा हे सगळं चाललेलं तेव्हा नव्हती, तुम्हाला दिसली नसेल कुठे, तर ती आज आली आहे मॅडम. असं पण आज काम करायचंय भरपूर, कारण आम्हाला उद्यापासून ऑफिसचं काम सुरू करायचं आहे, म्हणून जाम ब्रेक झालाय. जास्त नाही झालाय, दोन तीन दिवसच झालाय, पण तरी खूप धावपळ चालू होती. आले लाईट आले, वा वा वा, फायनली लाईट आले. लाईट का जात आहे आज नेमकी गेली. आणि तुला तिकडे गेल्यावर जाम भारी सरप्राईज असणार आहे.
जादू. संकल्प लवकर येऊ देत, लवकर तिथली साफसफाई होऊ दे, म्हणजे आम्हाला पटकन तिकडे पळता येईल. आजच टेम्पो मागवतोय संकल्प, म्हणजे आम्ही सगळं एकच ह्याच्यात घेऊन जाणार आहोत. आज काही झालं तरी खाली करायचं आहे, कारण उद्या एक तारीख आहे. मग आज तीस तारखेपर्यंत डेट आमची संपते इकडची. आजच त्यांचा कॉल आलेला की कधी खाली करता वगैरे, त्यामुळं आजच करतोय आम्ही. आज तिकडे जायचं आहे तरीसुद्धा काम संपत नाही. संकल्प अजून त्याच ऑफिसला आहे, माझं अजून आत्ताच काम जस्ट संपत आलंय, थोडंसंच राहिलं. इकडे ॲक्च्युली वायफाय लागायचं होतं, तर संकल्पने मगाशी वायफाय नेलं आणि ते आता तिथे बसवलंय. तो बोलला की आता झालंय म्हणून. आता तो बहुतेक टेम्पो घेऊन येईल किंवा आम्ही जेवायला जाऊ आणि मग नंतर टेम्पो घेऊन येऊन मग सगळं शिफ्ट करायचं चाललंय. आता बघू तो नक्की काय करतोय. त्याला मी आता कॉल करते की काय झालं म्हणून. माझ्या मोबाईलची ॲक्च्युली बॅटरी पण संपत आली, त्यामुळे मला काही कळत नाही काय करू. बघू आता भेटूया डायरेक्ट त्या ऑफिसला. मी थोडेसे क्लिप शेअर शेअर करते तिथले आता शिफ्ट होण्यातले. डायरेक्ट त्या ऑफिसला भेटू. आणि मग आज बहुतेक हा आता व्हिडिओ मी लवकर शेअर करते तुमच्यासोबत. नाही, हा शेअरच झाला आहे व्हिडिओ, सॉरी. तर हां, ह्या ऑफिसला पडदे निघालेले, तर मी अपेक्षा बहिणींना म्हटलं की तुम्ही घेऊन जाते घरी, कारण त्यांनीच आणलेले दादाच्या रूमसाठी. तर मी ते काढून ठेवलेत साईडला, ते आता येणार आहेत, त्या ऑफिसला पण भेटणार आहेत, आणि त्यांच्यासोबत आपण ब्लॉग हा शेअर करूया. ओके, बाय. चिकटपट्टी लावतोय म्हणजे ते पडायला नको, ड्रॉसारखे बाहेर येतात म्हणून. हम्म, सगळा पसारा. ए आलाय रे संकल्प, ते लावू मी,
काय
हे लावू का?
हे त्याला खाली लक्ष दे.
काय करायला सांगायचं?
रिवर्स मारताना थांबवून या.
<laughs> हो आहे, छोटा आहे. दा पायरी सांभाळून हो. ओ दादा,
खाली खाली खाली. दादा थांबा.
ओ दादा, पायरी सांभाळून, मागच्या वेळेस तुटलेली म्हणून.
ऊपर से ले रहे हो कि डायरेक्ट यहाँ से आओगे?
नाही, इकडून जाऊ.
इसमें से ऐसे ही जाएगा, अकेला जाएगा, पेट में मारा है बैठे बैठे उठना उठना उठो हाथ।
खुर्च्या आणि दोन खुर्च्या आहेत. मोठ्या खुर्च्या.
आना जाओ
स्लीपर आणू
उसके ऊपर ही रखो। हाँ, ये चेयर है।
हा, welcome welcome.
कशाला ह्याच्यावर ठेवू?
हा,
एवढा जा.
हे तुझं मुद्दल, हं, हे त्याच्यावरचं व्याज
धन्यवाद. अरे वा, छान आहे बॅग.
दोन वर्षाचं.
हे माझं नाही, हे तिकडे आहे.
ते व्याज आहे तुझं असं आहे, ते घेऊन जा, त्याला एक माहिती नाही माहिती आहे, मग घेऊन जा.
हे साक्षीवाडीतलं आहे. हा, माहिती आहे. हो.
चल,
नमस्कार, thank you, welcome.
लक्षात ठेवा आम्हाला.